आपला अध्यक्ष महोदय याला गाडीत उचलून न्यायचा फार डेंजर प्लॅन होता अध्यक्ष महोदय कळमला एक महिला तयार केली हा तिथपर्यंत न्यायचा त्या महिलेची छेड काढली किंवा आणखी काहीतरी केलं म्हणून दाखवायचं पुन्हा बदडून बदडून मारून ह्याला मारून टाकायचा इथपर्यंतची मानसिकता गेलेली आहे ती जी कोणी महिला तयार केलेली आहे तिची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय आणि उचलल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय त्याचा आत्य भाऊ आत्याचा मुलगा जो त्याच्या गाडीत होता ड्रायव्हर सीटला त्याच्या एवढा मोठा दगड घेतला आणि त्याच्या समोर टाकला ते जागीच घाबरलं आणि ह्या सरपंचाला उचललं पाच सात जणांनी लगेच हॉकी स्टिक रॉड फायटर काय काय सतूर फातूर काय काय वापरतात हे लोक माहीत नाही अध्यक्ष महोदय सगळ्यांनी मारलं आणि गाडीत बसवलं तो आरडत ओरडत अध्यक्ष महोदय ब्रेक मागत पोलीस स्टेशनला गेला पोलीस स्टेशनचा ठाणे अंमलदार चाळीस मिनिटाच्या नंतर आला गुन्हा दाखल करून घ्या महाजन नावाचे जे पोलीस आहेत मी महाजनांच्या वरती फार टीका करणार नाही कारण त्यांनी लगेच गाडी काढली आणि कोणत्या तरी एका गावाच्या दिशेने निघाले विष्णू चाटे आणि या सरपंचा भाऊ जो क्लिप मध्ये दिसतोय अध्यक्ष महोदय आज टीव्हीवरती बोलतोय छत्तीस कॉल झालेत अध्यक्ष महोदय छत्तीस छत्तीस पैकी पस्तीस कॉल ह्या मुलांनी केलेत भावानी माझ्या भावाचा प्राण घेऊ नका हो त्याला सोडून द्या आणि विष्णू घुले विष्णू चाटे सांगतोय वीस मिनिटात तुझा भाऊ घरी येईन तू घाबरू नको परत कॉल केला वीस मिनिटात तुझा भाऊ परत येईन घाबरू नको आशेने फोन करत राहिला हो अध्यक्ष महोदय आणि त्याला मारल मी डॉक्टरांना ज्या डॉक्टरांनी सी एस ला विचारलं छोट्या मोठ्या डॉक्टरला नाही जिल्ह्याच्या सी एस ला विचारला अध्यक्ष महोदय त्याचे पाठ फोटो दिसतोय ना अध्यक्ष महोदय संत देशमुखला मारलेला अरे ज्या प्रत्येक माणसाला हार्ट आहे त्या प्रत्येक माणसाला वाईट वाटणार आहे त्याची पाठ बघून एक इंच सोडा अध्यक्ष महोदय एक एम एम सुद्धा जागा शिल्लक ठेवली नाही हो इतका बेरहमीने मारला त्याला किती बेरहमीने मारला जरा बघा ना अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय तो मारहाण करताना त्याला व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याला दाखवलाय व्हिडिओ कॉल कुणाला दाखवलाय हे चौकशीत आलं पाहिजे अध्यक्ष महोदय कुणाला दाखवलाय मी आता कोणाचं नाव घेणार नाही मी फक्त आका हा शब्द वापरला अध्यक्ष हो महोदय मी कोणाचं नाव घेणार नाही व्हिडिओ कॉल करून दाखवलाय हे याला कसं बदलतो हा कसा मोठ्या मोठ्याने ओळतोय आक्रोश करतोय रिंगण घेऊन रिंगणामध्ये घेऊन मारलाय अध्यक्ष महोदय सहा माणसं जर एक माणसाला बदाडीत असतील फायटरनी कोणत्या कोणत्या विविध हात्यारांनी काय करणारे जीवाच्या आकांताने मोठ्याने ओरडत राहिला अहो मला वाचवा मला वाचवा कोण वाचवायला येणारे अध्यक्ष पाणी मागितल्याच्या नंतर पाण्याच्या ऐवजी दुसरंच काहीतरी केलंय त्याचाही व्हिडिओ काढलाय अध्यक्ष तो सुद्धा व्हिडिओ तपासला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सी सांगत होतो मी जिल्ह्याचे सीएसने मला सांगितलं कोणत्याही व्यक्तीच्या अंगावर एक जर टोला बसला आणि धमनी म्हणजे आपली शिर जर तुटली तर दहा ते पंधरा एम एम किंवा एम एल किंवा वीस एम एल ब्लड त्या डेड बॉडीच्या याच्यामध्ये साठतं मी म्हणलं याच्या बॉडीत किती साठलं होतं त्यांनी सांगितलं अध्यक्ष महोदय दोन लिटर ब्लड साठलं होतं दोन लिटर व म्हणलं याला ठोके किती टाकले असतील त्यांनी सांगितलं दीडशे ते पावणे दोनशे ठोके किंवा दोनशे ठोके ठोके एका माणसाला सहा माणसांनी मारल्यावर हो अध्यक्ष महोदय माणूस कसा फोनच करायचा होता तर ता टायरच्या खाली घालायचा त्याला एखादी गोळी घालायची कारण गोळ्या बिळ्या यांच्याकडे शंभर टक्के असणार अध्यक्ष महोदय बाराशे का तेराशे लायसन येत आमच्या बीड जिल्ह्यात माननीय मुख्यमंत्री महोदय मा लायकी नसणाऱ्यांकडे बी ती असं दाखवणारे म्हणजे इथं दिसतं ना ते असं घालते पिस्तोल लायसनची गरज नाही असे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो आजच कलेक्टरला सांगा आणि या सगळ्यांचे पिस्तूल काढून घ्यावं